नमस्कार मित्रांनो, Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आ, ज्या मैदानाची सर्वांना वर्षभरासाठी आस लागलेली असते ते म्हणजे कोरेगावचं नामांकित हिंदकेसरी मैदान, अक्षय तृतीयेचं हिंदकेसरी मैदान. तर अ, या मैदानात अ, आज तारीख एक मे दोन हजार पंचवीस. तर आदल्या दिवशीच काही नंदी आले आहेत. तर कोणते कोणते नंदी आलेत आपण या मैदानात पाहणार आहोत. तर अ, हा बघू शकता आपण टेलर पण आलाय. जरा दादांशी आपण बाईट घेऊया, कोण कुठून आलेत काय ते. चला तर दादा नमस्कार.
बोला.
अ, काय सांगाल, तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव भावेश उमेश कदम.
अ, आज अ, कोरेगावचं उद्या हिंदकेसरी मैदान आहे. आज आदल्या दिवशीच तुम्ही आला आहात. अ, क- कुठून आलाय काय?
आम्ही पुणे मुंबईवरून आलोय. मुंबई बदलापूर.
मुंबईवरून, बदलापूर. क कधी निघाला होता काय?
आम्ही आज रात्री, काल रात्री तीन वाजता निघालेलो.
बरं. आणि नंदीचं नाव काय आपल्या?
टेलर.
टेलर. अ, कोणाच्या नावाने पळतो नंदी?
माई किरण शेठ कळव.
बरं. आणि कसं काय नियोजन केलंय उद्या मैदानासाठी काय?
उद्या आमच्याच गावातलाच बैल होता केसरी म्हणून.
बरं बरं. आणि आदल्या दिवशी येण्याचं नियोजन कसं काय मग?
बोलो बैलाला आराम भेटेल त्यासाठी.
बरोबर, नक्कीच नक्की. ऊन पण खूप जास्त आहे.
हो हो.
अ, नक्कीच. टेलर टेलर किती वर्षाचा आहे काय?
दोन वर्षाचा.
दोन एक वर्षाचा. नक्कीच मित्रांनो, कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात अ, मला वाटतंय अ, नंदी आलेत, पण यातलाच हा टेलर एक नंदी आला आहे. तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
लॉट वगैरे आज पडणार आहेत नक्की नक्कीच.
हो हो.
तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. प्रकाश मच्छिंदर जाधव.
अ, कुठून आलाय?
अंबड.
अंबड. कधी निघाला होता काय?
काल अं, संध्याकाळी बारा वाजता.
बारा वाजता निघाला होता.
हो.
अ, कोणता नंदी घेऊन आलाय काय?
रुबाब.
रुबाब. हा रुबाब आहे का?
हो.
आणि दुसरा कोणता नंदी आहे तो?
ग ते गरुड आहे आणि सर्जा आहे.
तीन नंदी आणलेत का?
हो.
कसं काय तीन नंदीचं नियोजन काय?
एक दुसऱ्यामध्ये लागेल आहे आणि एक गरुडामध्ये आणि रुबाबमध्ये आहे.
हम्म बरं, म्हणजे जोडी पळणार गरुड आणि बरं.
हो.
आणि इकडे कधी पहिल्यांदा पळालाय का मग?
इकडं पहिल्यांदा पण आमच्या तिकडं दोन मैदान केले ना आम्ही.
केलेत का?
हो.
अं, तुमच्याकडे पण कसं मैदान असतं म्हणजे काय?
हेच मैदान.
असंच मैदान?
हा, पण आम्ही सेकंड काट्यावर खेळतोय.
बरं. मग इकडं तीन फेऱ्याला पहिल्यांदाच पळणार आहे का?
हो. नाही, दोन मैदान झाले ना.
दोन मैदान झालेत.
हो.
बरं. कसं काय पळ कसा आहे नंदींचा तुमच्या?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हो.
अं, हिंदकेसरी मैदान आहे कोरेगावचं, त्या आशेनं तुम्ही आलाय, तुम्हाला काय अपेक्षा वाटतात काय?
हो. अशा आता अपेक्षामुळेच आलो ना इतक्या लांब आपण गुलालासाठी.
नक्कीच. आणि ड्रायव्हर कोण असतो तुमचा?
हो, राहुल आमच्या तिकडचाच आहे.
आणि अं, तुमची छकडी म्हणजे कशी छकडी आपली सातारी छकडी?
जे तुम हा, सातारा छकडी जे तुम्हाला चालते ना ती छकडी आम्हाला.
हम्म बर. काय सांगाल अं, मैदान आता तुम्ही फाटी वगैरे बघितलं का?
नाही, पाठी नाही, आता आलो आम्ही, आराम केलाय.
आराम केलाय.
हो.
आता रात्र इथंच काढणार म्हणजे?
हो, रात्री इथंच काढ.
नक्कीच मित्रांनो, बघू शकता आपण. काय नाव म्हटलं इथं तुम्ही?
रुबाब.
रुबाब. मित्रांनो, रुबाब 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 पण आलाय.
ओम सईराज हॉटेल. रुबाब.
आणि याचं ह्या नंदीचं नाव काय?
सर्जा. मित्रांनो सर्जा ही जोडी पळणार आहे का? हा, तर मित्रांनो तिथं एक गरुड को- हा तो कोणता आहे? गरुडा. गरुडा आणि सर्जा मित्रांनो उद्या कोरेगाव हिंद केसरी मैदानासाठी पळणार आहे. दादा नमस्कार, काय नाव म्हटलं आपलं?
भाऊसाहेब कारवाडी सानप.
सानप. बर, काय सांगाल नंदीच्याकडून अं, कसं काय उद्या कोरेगावचं मैदान आहे, काय सांगाल?
कोरगाव गुलाल घेऊनच जाणार आहे.
नक्कीच नक्कीच. एवढ्या लांबून यांना मित्रांनो अं, आंबडवरून आलेत, बघू शकता आपण हे नंदी आलेत कोरेगाव हिंद केसरी मैदानासाठी. मित्रांनो अं, गरुडा सुद्धा कोरेगाव हिंद केसरी मैदानासाठी दाखल झाला आहे. गरुडा आणि सर्जा उद्या जोडी पळणार आहे. अंबडवरून आला आहे गरुडा, आपण बघू शकता.